आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने आज 1 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता Dhule शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते शहरातील क्यूमाइन क्लब पर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विविध सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. मोर्चाचे उद्दिष्ट असे की ओबीसी आरक्षणात कोणतेही फेरबदल करू नये व आरक्षणाची टक्केवारी कमी करू नये. ओबीसी संवर्गातील जातींची संख्या वाढल्याने आरक्षणाच्या टक्केवारीत वाढ करावी. ओबीसी संवर्गाला शासकीय नोकऱ्यांमध्ये पदोन्नती देण्यात यावी. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना पूर्ण 100% फी माफी लागू करावी. ओबीसी संवर्गाची जनगणना व्हावी आदी मागण्या पूर्ण व्हाव्यात या मागणीसाठी सदर मोर्चा काढण्यात आल्याची माहिती ओबीसी परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली व शहरातील क्यूमाइन क्लब समोरील सभा मंडपात उपस्थित पदाधिकारी व समाजातील ज्येष्ठ मंडळींनी या संदर्भाविषयी आपापले मत मांडून शासनास हाक देण्यात आली. शासनाने सदर मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात यासाठी ओबीसी संघर्ष समितीतर्फे Dhule जिल्हा प्रशासनास निवेदनही सादर करण्यात आले. मोर्चास वाणी समाजाचे प्रदेशाध्यक्ष सुनील नेरकर, समता परिषदेचे माजी महानगर प्रमुख सतीश महाले, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बापू महाजन, समाज परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष RK माळी, ओबीसी परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र साहेब, Dhule समता परिषदेचे युवा अध्यक्ष उमेश महाजन आदी पक्षातील व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चास पाठिंबा दिला. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद धुळेचे जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, महानगर अध्यक्ष गोपाल देवरे उपस्थित होते.
आज माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशान्वये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून आणि साहेब महात्मा ज्योतिराव फुले स्मारक तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन केल्यानंतर तिथून तर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यापर्यंत या ठिकाणी ओबीसी बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चा नेण्यात आला. या मोर्चामध्ये Dhule जिल्ह्यातील तमाम ओबीसी जातींचा या ठिकाणी समावेश होता. आमचे दलित बांधव देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी समावेशित होते आणि अनेक संघटनांनी, मुस्लिम बांधवांच्या सुद्धा संघटनांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. आमची एकच मागणीसाठी हा मोर्चा काढला, पुन्हा जातीच्या विरोधात नाही, पुन्हा समाजाच्या विरोधात नाही, तर आम्ही फक्त आमच्या जातीच्या संरक्षणासाठी या मोर्चासाठी उतरलो. माननीय नामदार भुजबळ साहेब गेल्या 28 वर्षापासून या वंचित बहुजनांच्या हक्क व न्यायासाठी सातत्याने लढत आहेत. हा ओबीसी वर्ग संबंध जाणून आहे आणि म्हणून या ठिकाणी सगळ्या समाजाच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एकच मागणीचं निवेदन दिलं की कुणाला जातीला आरक्षण द्यावं नाही द्यावं हा शासनाचा प्रशासनाचा भाग आला, या ठिकाणी आमची न्यायिक एकच मागणी आहे की आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता कोणालाही आरक्षण द्यावं, एवढी मागणीचं या ठिकाणी मोर्चा घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. धन्यवाद.
कटे नावाचे एक गृहस्थ होते, त्यांनी पिटिशन दाखल केले मुंबई हायकोर्टात. 2018ला शासन होतं युतीचं. मला असं वाटतं की ते पिटिशन दाखल करत असताना त्यांचं उद्दिष्ट काही स्वच्छ नसावं. त्यांना महाराष्ट्रामध्ये जाती जातींमध्ये भांडणं आणि तेढ निर्माण करण्याचं दिसतंय, जेणेकरून महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे, जातीय दंगले पेटले पाहिजे आणि त्यातनं या महाराष्ट्रात उद्रेक निर्माण व्हावा अशी त्याची भावना दिसते. या ठिकाणी मी केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला विनंती करतो, या पिटिशनच्या पाठीमागे कोण कोण आहेत याची इन्क्वायरी करावी आणि याच्यावर कायदेशीर कारवाई करून शासनाने याच्या मुळापर्यंत पोहोचावं असं मी समता परिषदेच्या वतीने मागणी करतो. त्याने फक्त आज मोजकेच लोक होते समाजातले प्रत्येक प्रमुख. शासनाने याच्यात दखल नाही घेतलं तर महाराष्ट्रामध्ये आम्ही चक्काजाम करू, लाखांचे मोर्चे निघतील. केंद्र शासन असो की महाराष्ट्र शासन असो, कुठल्याही मंत्र्याला महाराष्ट्रात फिरणं कठीण असेल. जसं मराठा समाजासाठी ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला, मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी भूमिका ओबीसी समाजाने घेतली, नेत्यांनी घेतली, तशी आज आमची सर्वांची भूमिका आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, ते त्यांचं हक्काचं आहे. परंतु आमचं काढून त्यांना देण्यात काही अर्थ नाही आहे. मुळातच आम्हाला कमी आहे, 27%, 27 मधल्या फक्त 19% प्रत्यक्ष आरक्षण मिळतं. जनगणना झालेली नाही, 50% आरक्षण मिळणं क्रमप्राप्त आहे. त्यात 400 जाती, 400 जातींमध्ये जर विचार केला तर -0 प्रत्येकाच्या वाट्याला मिळतं, खूप जास्त मिळत नाही. मला असं वाटतंय शासनसुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन न्यायालयाला लढा देण्यासाठी सर्वोच्च वकिलांची नियुक्ती करतील, आम्हाला न्याय देतील असा आमचा विश्वास महाराष्ट्र शासनावर निश्चितपणे आहे.